परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या महाराष्ट्र शासन आणि परभणी येथील पोलीस प्रशासनाच्या निषेधार्थ आणि त्या पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कार्यवाही केली पाहिजे, तसेच निष्पाप भीमसैनिकावर दाखल केलेल्या केसेस काढून घेण्यात याव्यात, यासाठी आज ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष अजित भाऊ रणदिवे,
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुलुंड तालुका अध्यक्ष योगेश भाऊ शिलवंत, तालुका सरचिटणीस राजू के साळवे आणि कार्याध्यक्ष सुरेश कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज निषेध व्यक्त करत मुलुंड बंद शंभर टक्के यश यशस्वी करण्यात आला. मुलुंडमधील सर्व पदाधिकारी, युवा आघाडी, महिला आघाडी तसेच समाजातील सर्व स्तरातील लोकांनी हा बंद यशस्वी करण्यासाठी खूप परिश्रम घेतले.